नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये बावीस जागांसाठी भरतीची जाहिरात प्रकाशित झालेली आहे आणि ही भरती थेट मुलाखतीद्वारे होणार आहे. याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई माहितीदूत. मित्रांनो, ही पुणे महानगरपालिकेची वेबसाईट आहे. इथे सेवा भरतीवर आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक भरतीची जाहिरात दिसेल. तिथं तुम्ही स संपूर्ण वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की ही भरती जी आहे मुलाखतीद्वारे इथे घेतले जाणार आहे. याची पी डी एफ जर आपण बघितली तर या पी डी एफमध्ये त्या भरतीविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. ही भरतीची जाहिरात सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला निघाली. वैद्यकीय अधिकारी या पदासाठी ही भरती असणार आहे. यासाठी साठ हजार रुपये एम बी बी एससाठी आणि बी एम एससाठी चाळीस हजार एवढा पगार देण्यात येणार आहे. कमाल वयोमर्यादा सत्तर वर्षापर्यंत असून बावीस रिक्त जागा आहेत आणि यासाठी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मुलाखत घेतल्या जाणार आहे. इथे सुद्धा संपूर्ण जाहिरात तुम्ही पाहू शकता. ही मुलाखत छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जुना जी बी हॉल, तिसरा मजला, शिवाजीनगर, पुणे महानगरपालिका, पुणे येथे घेण्यात येणार आहे. तुम्हाला स्वखर्चाने इथं जायचं आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे सोबत न्यायचे आहेत. खाली जाहिरात तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावरून जाहिरात तुम्ही डाउनलोड करू शकता, सविस्तर वाचू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही मुलाखतीला जाऊ शकणार आहात. अर्जाचा नमुनासुद्धा त्या जाहिरातीमध्येच दिलेला आहे. त्या अर्जाचा नमुनासुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या भरायचा आहे आणि त्यानंतर मुलाखत तुम्हाला तिथं द्यायची आहे. हा अर्जाचा नमुना आहे, इथं फोटो लावायचा आहे आणि खाली तुमचं जाहिरात क्रमांक, पदाचं नाव तुम्हाला व्यवस्थित भरायचं आहे. उमेदवाराचं संपूर्ण नाव, वडिलांचं नाव, जन्मतारीख, ते अक्षरी, परत तुम्ही जिथं राहता ते पत्ता, बाकीच्या कागदपत्राचा सगळा तपशील, शैक्षणिक अर्हता, पदवी झाली असेल तर त्याची माहिती, पदव्युत्तरची माहिती आणि अनुभवाचं जे काही कागदपत्र तुम्ही जोडले असतील त्याची माहिती द्यायची. जेवढी कागदपत्र जोडली ते सर्व कागदपत्र तुम्हाला इथं लिहायचे आहेत. तुमचा ठिकाण आणि दिनांक टाकून तुम्हाला साईन आणि नाव लिहायचं आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला एकदा कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.